हाय, हॅलो, नमस्कार. मी आरती आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. तर ना आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत आभीला. तर आभी जरा उशिराच उठला होता आणि इथं मग माझं सगळं काम उरकलं होतं. टिफिन वगैरे तयार करून झाला होता यांना टिफिन वगैरे दिला आणि हे गेले होते. आभीचं पण उठून त्याला सगळं आवरून दिलं होतं आणि मग इथं मी ना नाश्त्याला थोडंसं काहीतरी वेगळं बनवत होते. दरवेळा पोहे, शिरा, उपीट किंवा खाऊन असं खूपच कंटाळा आलेला होता. तर आता आज म्हटलं काहीतरी पोट भरून असं काहीतरी खावं. तर ना मी इथं छान असं वांग्याचं भरीत बनवत होते. तर आभीला वांग्याचं भरीत खूपच जास्त आवडतं. सकाळी मी टिफिनला भाजी भाजी चपाती भात केला होता. तर त्यामुळं मग ना इथं मी म्हटलं आता नाश्त्याला वांग्याचं भरीतच बनावं. मग सगळ्यात अगोदर इथं मी छान असे वांगे ते भाजून घेतले, वांगे टोमॅटो, आणि छान असं भरीत बनवून घेतलं. आणि फायनली इथं छान असं भरीत तयार होतं. सोबतच चपाती पण होती आणि भाकरी पण होती आणि सकाळी भात केलेला भात पण होता. तर मग मस्त दोघांनी नाश्ता वगैरे करून घेतला. नाश्ता झाला आणि मग पटपट जे भांडी कपडे भांडे राहिले होते ना ते करून घेतले. जे भांडे घासले होते ते पण लावून घेतले रॅकला आणि किचन वगैरे सगळं क्लीन करून घेतलं. कपडे पण धुवून झाले होते. तर सगळे कामं एकदा झाले होते. तर मला पूर्ण व्हिडिओ घेता येत नाही जेव्हा मी काम करते तेवढा. तर ना मग खूपच जास्त मोठा व्हिडिओ होत असतो. तर त्यामुळं मी जे मेन मेन पॉईंट असतात का तेच मी घेत असते. तर त्यामुळं तुम्ही पण समजून घेत जा. तर ना मग इथं माझं सगळं आवरून झालं होतं आणि मग सगळं आवरल्याच्या नंतर आभीचं चाललेलं होतं इथं खेळायचं. छान सगळं माझं आवरून झालं आणि बघू शकता तो खूपच खुश होता. त्यानंतर ना मी पहिल्यांदाच मिशोवरून ना काहीतरी मागवलं होतं. ड्रेस मागवला होता मी. तर तो एवढा छान आला ना तर मला विश्वाससुद्धा पटणार नाही, पटत बसत नव्हता की एवढा छान ड्रेस येऊ शकतो म्हणून. तर हा ना प्युअर कॉटनचा होता आणि इतका सिल्क होता, एकदम सिल्क कॉटन होतं, खूप छान होतं कॉटन आणि पूर्णपणे असा लाँग पण होता आणि त्यासोबतच ओढणी पण होती आणि ओढणीची क्वालिटी पण एवढी छान होती ना तर खूपच छान, कॉटनच्या मानाने खूपच भारी होता. आणि पॅन्ट पण तुम्ही बघू शकता, तर पॅन्ट पण पूर्ण फुल होती आणि खालून छान अशी डिझाईनसुद्धा होती. तर एवढा छान होता ना हा. तर हा मला फक्त 250 रुपयांना पडलेला होता. तर महाग लागला की स्वस्त लागला नक्कीच कमेंट करून सांगा. तर बघू शकता खूप छान होता, त्याचं वर्क पण खूपच छान होतं. तर त्यानंतर मग मी ना काल जे गुलाबजामुन बनवले होते ना ते मी पाकात टाकले होते, पण मी व्हिडिओ काढलाच नव्हता. तर तुम्ही बघू शकता पाकामध्ये किती छान असे फुलले होते. तर मी 2 पाकात टाकले होते, एक वेगळं आणि एक वेगळं. आणि तुम्ही बघू शकता हे छान असे मस्त एकदम फुललेले होते. तर ना मला गावाकडे जायचं होतं, तर त्यामुळे मग मी गावाकडे जाण्यासाठी ना छान असे गुलाबजामुन बनवले होते. तर म्हटलं गावाकडे चाललो की काहीतरी गोड न्यावं म्हणून, ते पण जे आपण हाताने बनवून नेलेलं असतं ते त्यात एक खूपच मज्जा वेगळी असते. त्यामुळे मग मी गुलाबजामुनच बनवले होते. त्यानंतर मग ना दुपारच्या वेळेस सगळी इथे चाललेली होती सगळी पॅकिंग करायची. तर आता अभिला सुट्ट्या होत्या, तर त्यामुळे मग आम्ही चाललेलो होतो गावी. सुट्ट्या असल्या की मग अभिला पण असं वाटतं की कधी पटकन गावी जावं, कधी हे करावं, कारण की एका ठिकाणी लेकरासारखे वैतागून जातात. एक थोडंसं वातावरण चेंज झालं की त्यामुळं मग त्यांना पण छान वाटतं. आणि सोबतच मग माझ्या बहिणीच्या आहे ना छोटं बाळ आहेत ना, त्याचा कार्यक्रम पण होता. तर दोन्ही पण काम होते, तर त्यामुळं म्हटलं चला जावा. मग इथे ना छान अशी पॅकिंग करत होते, काय हवं नको ते इथं मी घेत होते. आणि इथं मी छोटीशी बॅग घेत होते, कारण की अभि आणि मीच राहणार होतो. हे लगेच आम्हाला सोडून रिटर्न येणार होते 2-3 दिवसामध्येच, तर त्यामुळे मग त्यांचे कपडे काय घेतच नव्हते. इथं माझे माझे ना अभिचेच मी कपडे पॅक करत होते. तसे ऑलरेडी मम्मीच्या घरी अभिचे पण ड्रेस असतात, माझे पण ड्रेस असतात, तर त्यामुळे मग मला जास्त काय कपडे न्यायची काय आवश्यकता पडत नाही. पण जे जास्त मेन महत्त्वाचे तेच लागणार होते, तेच नेले होते मी. सोबतच येत इथं ना मी काळा ब्लाऊज घेतलं होतं. काळा ब्लाऊज जेणेकरून कुठलीही मम्मीची साडी घातली की त्यावर मॅच होतं, त्यासाठी इथं मी काळा ब्लाऊज पण घेतलं होतं. सोबतच ना मग इथं कॅप वगैरे अभिला घेतली होती. तर म्हटलं गावाकडं खूप जास्त ऊन असतं, तर त्यामुळं मग त्याच्यासाठी मी ते कॅप वगैरे घेतली होती. आणि ही जी साडी आहेत ना, तुम्ही बघत असाल, ही साडी खूप सुंदर होती, माझ्या खूप छान अशी आवडीची आहेत. तर मग ही पण साडी मी घेतली होती. आणि त्यानंतर ना अभि पण इथं मला मदत करत होता. कपडे वगैरे तर झाले होते. तर गावाकडं कार्यक्रम असल्यामुळं मग इथं मी ज्वेलरी पण हे करत होते की कुठली ज्वेलरी घ्यायची, काय घ्यायचं, कारण की गावाकडं कार्यक्रम असला म्हणजे फोटो वगैरे काढतोच, त्यामध्ये मग ज्वेलरी वगैरे घालतो, खूप छान असे हे असतं. त्यामुळे मग मी सगळं इथूनच नेत असते. बरंच असतं बहिणींचं, बाकी बहिणींचं सगळ्यांचं असतं, पण जे आपल्याला लागतं ते थोडं थोडंसं ज्वेलरी वगैरे हे मी सगळं घेऊन जात असते. आणि अभि पण मला इथं मदत करत होता. तर अभि मला प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करत असतो, काम आवरण्यामध्ये म्हणावं किंवा व्हिडिओ शूट करण्यामध्ये म्हणावं, खूप छान असं मग ना तो मला मदत करत असतो. तर त्यानंतर सगळं माझं पॅकिंग वगैरे झालं आणि फायनली माझी आमची छोटीशी बॅग भरली होती. त्यामध्ये अभिचे 2-3 ड्रेस, माझे 2-3 ड्रेस आणि एक घालून जायचं असे 3-4 ड्रेस होते. बाकीचे सगळे तिथं राहतातच. तर त्यानंतर आता संध्याकाळच्या वेळेस झालं होतं, संध्याकाळ झाली होती आणि सगळं माझं आवरलं. आणि अभि बघू शकता खूपच खुश होता. गावाकडे जायचं म्हटलं की तो खूप असा आनंदित असतो. तर असा अभिचा आमचा आजचा दिवस होता. त्यानंतर ना आम्ही मग सकाळी लवकर निघालो, त्यामुळं व्हिडिओ मग मला शूट करणं झालंच नाही. मग रस्त्यात ना एका साईडनं थोडंसं थांबलो होतं, तर म्हटलं चला थोडासा नॉर्मल असा व्हिडिओ घेऊया. तर आजचा व्हिडिओ एवढाच. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आता इथून पुढचे व्हिडिओ गावाकडचे येतील, तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि.